नमस्कार, मी रुपाली बारबंद, तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे माझ्या या चॅनलमध्ये. आज आपण वेगवेगळ्या प्रकारचे पापड मिठामध्ये कसे फोडायचे ते आपण बघणार आहोत आणि झटपट होणारी रेसिपी आहे. इथे मी टाटा सॉल्ट घेतलेला आहे एक वाटी आणि ते कढईमध्ये घालून हे गरम करून घेणार आहोत. त्यामध्ये इथे मी पापड टाकलेले आहेत आणि हे पापड परतत राहायचे आहे, म्हणजे छान फुलतात हे पापड मिठामध्ये. आणि छान फुललेले आहेत पापड, तुम्ही बघू शकता. इथे आपण दुसरे पापड देखील अशाच पद्धतीने भाजून घेणार आहोत यामध्ये. आणि हे सारखं परतत राहायचं आहे, म्हणजे सगळ्या बाजूने पापड हे छान भाजले जातील. आणि खूप छान भाजले गेलेत, तुम्ही बघू शकता. आणि यामध्ये मकईचे पोहे ते देखील मी भाजून घेते. आणि यामध्ये आपण शेंगदाणेसुद्धा भाजून घेणार आहोत आणि खूप छान खमंग भाजले जातात मिठामध्ये.
मिठामध्ये आपण हे वेगवेगळ्या प्रकारचे पापड आणि पास्ता जाळी आपण हे वेगवेगळ्या रंगाचे पापडसुद्धा इथे मी फोडून घेतलेले आहेत. त्याचबरोबर शेंगदाणेसुद्धा त्यामध्ये आपण भाजून घेतलेले आहेत आणि याची तुम्ही भेळ देखील बनवू शकता आणि पावसाळ्यात किंवा इतर सीझनमध्ये सुद्धा तुम्ही हे घरच्या घरी मिठामध्ये फोडून अगदी याचा छान आनंद घेऊ शकता आणि छान कुरकुरीत आणि क्रिस्पी होतात हे. तुम्ही बघू शकता छान कुरकुरीत झालेले आहेत पापड यामध्ये. आणि आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.